हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. सकाळी सकाळी झाडं भरपूर छान अशी हिरवीगार दिसत आहेत ना. सगळ्यांना
गुड मॉर्निंग.
इकडे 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 म्हण, तुमचं स्वागत आहे
आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
हां, बाय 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 कर सगळ्यांना. मी स्कूल पासून येईपर्यंत वाट बघा म्हणावं माझी. हां,
पुढे ये ना तू बाळा. हम्म. तुझी जागा पुढे आहे ना.
शिव आणि अंशू चालले मस्त
फुला.
स्कूलला. पप्पांना पण घेऊन चालली का स्कूलला?
हम्म.
हम्म.
चला बाय.
आज मिस्टरांची सकाळी सकाळी काय तयारी चालू आहे?
गाडी पुसायचं तुम्ही घाण करीत या, मी आहे साफ करायला.
नाही, आम्ही फिरायसाठी फक्त. छान काढा बरं का चकाचक.
मग एकदम चकाचक तुम्हाला बसायसाठी परत चकाचक काढतो.
मिस्टर आहे ना आज सकाळी सकाळी गाडी साफ करताय.
मी पण केली होती गाडी साफ.
तुम्ही पण केली होती का? बापरे, आरुषनी पण गाडी साफ केली होती, कारण की गाडीमध्ये एवढा सगळा कचरा कचरा झालेला होता. मधून केली का क्लीन?
मग
आता बाहेरून राहिली का?
अजून राहिली काही नाही मी.
हे नाही लावलं व्हॅक्यूम?
मग तुमचं एवढं घाण निघाल.
व्हॅक्यूमनी घेतली का क्लीन करून?
मग
आता शॅम्पूनी धुत आहे मिस्टर गाडी.
मधून धुतली का मग बाहेरून तू धु.
<laughs> मी धु का? ठीक आहे ठीक आहे. पाणी आलं हो. मी नळी धरते, नळी पाण्याची. मिस्टरांसाठी मस्त साबुदाणा वडे तयार केले होते, कारण की त्यांना उपवास होता आज. दमले ना त्यामुळं.
हा ना, लय दमलोय.
हा, साबुदाणा वडे, गरम गरम साबुदाणा दोन दिले ना.
मग एक चमचा एक चमचा द्या ना अजून. एकच दिला गो.
कसे झाले टेस्ट करून सांगा.
ते सांगायसाठी तुला सांगतो बरं का. अहो, खाऊ दे पण.
शेंगा निसतंय, शेंगाची भाजी करायची आज मस्त काळ्या मसाल्याची. कसे झाले?
सुपर सुपर.
छान झाले ना?
तर आता घरातली सगळी कामे आवरली आहे आणि मी आणि अंशू कुठे चाललोय?
गाडीला
कोणाच्या घरी?
समोरच्या.
समोरच्या म्हणजे मी ना मम्मीकडे चालली आहे आता, थोडंसं काम पण आहे. तर चला आता निघते. चला बाय बाय करा सगळ्यांना. चला आम्ही दोघींना स्कूटीवरच चाललोय, त्यामुळे रस्त्याचं काही शूट घेणार नाही, डायरेक्ट तिथं गेल्यावरच तुम्हाला शूट घे घेताना दिसेल.
बाय बाय.
पोहोचल्यानंतर आहे ना करम भाऊ, सोपान भाऊ, मिस्टर आणि काका उभेच होते बाहेर. निन्ने मस्त चहा ठेवला इकडे. कार्तिकी हो झोपली का? अंशू, कार्तिकी, समृद्धी, संस्कृती सगळ्या पण एकत्र येऊन खेळत होत्या. तर अंशूला आहे ना मुलींमध्ये आलं की खेळायला खूप आवडतं, कारण की आमच्या इकडे काही जास्त मुली नाही आहे, त्यामुळे ती काही जास्त बाहेर जात नाही. पण मग ती ना घरातच खेळते. करम भाऊ सोबत पण ती खेळत होती मस्त. वहिनींनी काय केलंय आता? सरबत,
थंडीचा सरबत.
न्यू न्यू आयटम आहे थंडीचा सरबत. त्यानंतर आहे ना वहिनींनी मिस्टरांना उपवास होता ना, तर ते काही खात नव्हते, त्यामुळे मग त्यांनी ना पापड्या तळल्या. मम्मीचा आणि वहिनीं त्यांचा खूप आग्रह झाला की काहीतरी खा म्हणून मग त्या थोड्याशा पापड्या तळल्या. आणि मम्मी त्यांच्या घराजवळ आहे ना पाटाचं काम सुरू झालं आहे. तुम्हाला त्या मोऱ्या दिसतच असेल, भरपूर साऱ्या मोऱ्या उतरवल्या आहे त्यांनी. आता ही एक गाडी आलेली होती. मस्त पापड्या तळत्या उपवासाच्या, मिस्टरांना उपवास आहे ना त्यामुळे मग <laughs> हा आम्ही पण खातोय. हे ना पाणी जाण्यासाठी मोठे मोठे पाईप्स आहे ना, ह्या पाट तुम्हाला दिसतच असेल, मम्मीच्या घराजवळ आहे तो, तर त्यामध्ये टाकणार आहे आणि वरून आहे ना सिमेंट कॉन्क्रिटीकरण करणार आहे. तर हा एक पाईप आहे ना कमीत कमी दहा ते पंधरा हजाराचा असतो, त्यामुळे त्याला जास्त किंमत आहे. तर त्यामध्ये ना सगळे लोखंडी गज वापरलेले असतात. पाईप्स टाकले की इकडे ना शेतीला जाण्यासाठी ना लोकांना रस्ता लागतो, तर तो रस्ता पण व्यवस्थित होईल, कारण की पावसाळ्यामध्ये खूप हाल असतात सगळ्यांचेच.
येत बाय.
येऊ का मामी? येऊ येऊ.
See you.
आता तुम्ही बद्रीनाथला जायच्या वेळेस.
Yes.
मग रस प्यायला ये म्हटलं माय.
मला आहे ना नंतर मी इथं पोचल्यानंतर मिस्टर इथेच उभे होते, कारण की त्यांचं काहीतरी काम होतं भाऊकडे, तर ते इथंच थांबले होते. नंतर आम्ही ना तिघं पण सोबतच गेलो. आणि तुम्ही बघू शकता किती हिरवळ, किती छान वाटतंय ना. तर पावसाच्या वातावरणात आहे ना इकडे ना एकदम हिरवं हिरवंगार होऊन जातं, तर बघायलाही खूप छान वाटतं. आज सगळ्यांचा टी व्हीवर पिक्चर बघण्याचा मूड झालेला होता, तर सगळेजण आहे ना आम्ही लोणारवाडी आलो वरून आलो ना त्यावेळेस पिक्चर बघण्यासाठी बसलेले होते. आम्ही पण मग जरा वेळ पिक्चर बघितला आणि मग मी स्वयंपाकाला लागली. तर मी ना मम्मीकडून आली आणि थोड्या वेळ ना डाळीचं दळण करायचं होतं म्हणून गाऊन घालून घेतला. डाळीचं दळण वगैरे केलं, पापडाची डाळ दळायची होती ना, तर तिचं दळण वगैरे केले. आणि आता आहे ना स्वयंपाकाला लागली आहे. स्वयंपाक पण करत होती, पीठ पण बघत होती. तर कुकरला डाळ वगैरे लावली आहे, भात पण झालाय. आणि इकडे आता पोळ्यांचं पीठ आहे ना भिजून दिलंय जयाताईंनी, तर आता पोळ्या करून घेते. मुलं खेळत आहे तिकडं. अंशूचा आवाज येत असेल तुम्हाला. अंशू आहे ना आता खूप विचित्र झाले, खूप त्रास देते. तर गिरण चालू आहे अजून. आज स्वयंपाकाला पण थोडा उशीरच झालाय. काय झालं अंशू? तर आता आहे ना मी स्वयंपाक करून घेते आणि नंतर तुमच्यासोबत परत बोलते. अंशूचं ते बघ किती घरामध्ये गोंगाट चाललाय. तर जे स्वयंपाक झाल्यानंतर आहे ना आम्ही सगळेजण जेवण करायला बसलो होतो. तर संध्याकाळचं जेवण आहे ना आम्ही सगळेजण एकत्रच करतो. तर सगळ्यांचं चाललं होतं. अंशूची पण इकडे फिर तिकडे फिर चाललं होतं, ती काही निवांत जेवत नव्हती. तर मस्त संध्याकाळचं एकत्र जेवण करायला मजाच वेगळी असते. आणि आता आहे ना मी इकडे पीठ मळते, पापडाचं पीठ आहे ना रात्रीच भिजवून ठेवते, कारण की मग सकाळी उठलं की लगेच कुटून लाट्या करणं सोपं जातं, त्यामुळे मग रात्रीच भिजवून ठेवते पीठ. तर आता आहे ना मी इकडे पीठ भिजवून ठेवते, कारण की मग सकाळी जास्त त्रास होत नाही. पापडाचं पीठ आहे ना भिजण्यासाठी ना तीन ते चार तास लागतात, त्यामुळे ना पापडाचं पीठ आहे ना मी आता रात्रीच भिजवून ठेवते, त्यामुळे ना मग ते छान असं भिजतं. सकाळी सकाळी ना लवकर कुटता येतं, त्यामुळे मग पापड पण लवकर होतात. तर म्हटलं चला आज आहे ना संध्याकाळी पीठ मळतानाचा थोडासा व्हिडिओ घेऊ, तर म्हणून मग आहे ना आज थोडासा व्हिडिओ घेतला आहे पीठ मळतानाचा. पापडाचं पीठ आहे ना थोडंसं निब्बरच मळायचं. आणि पापड जर कोणाला ऑर्डर करायचे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता. मेसेज टाकला तरी पण चालेल, लगेच तुम्हाला पापड भेटून जातील.
इकडे पण मी तुम्हाला पापड दाखवते, तर खूप छान पापड आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मेसेज टाका. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.